हॅलो, नमस्कार साहेब.
हॅलो.
हॅलो, मंगेश दादा साबळे बोलता का?
नमस्कार नमस्कार बोलतोय, बोला.
ओके, नमस्कार नमस्कार दादा. अ, दा Yogesh Pable बोलतो दादा.
नमस्कार, बोला. बोला ना, काय म्हणताय?
हा म्हणलं दादा, तुमच्या लक्षात असेल, मी मागेल एक दोन दिवसापूर्वी तुम्हाला कॉल केला होता बघा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघण्या अगोदर आपण सर्वांना एक डिक्लेमर म्हणून सांगतो, एक माहिती म्हणून सांगतो. हा व्हिडिओ कोणत्याही राजकीय नेत्याला टार्गेट करून किंवा कोणत्याही राजकीय कार्यकर्त्यांना टार्गेट म्हणून बनवलेला गेलेला व्हिडिओ नाही. हा फक्त शेतकरी मित्रांचे किंवा जे मंगेश साबळे दादांचे ऑडियन्स आहे, ज्यांचे फॅन आहे, त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता किंवा त्यांचे प्रश्न घेऊनच हा व्हिडिओ मी बनवण्याचं काम केला. त्याकरता ह्या व्हिडिओला कोणी गलत समजू नये किंवा कोणी गलत त्याच्यावरती प्रतिक्रिया देऊ नये. धन्यवाद.
काय म्हणताय दादा?
तर त्याची ती तुमची मी थोडक्यात ती एक दीड मिनिटाची कॉल रेकॉर्डिंग माझ्या चॅनलवर तसेच इंस्टाग्राम I डीवर अपलोड केली होती. खूप प्रचंड वेगाने ती व्हायरल पण गेली. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे काही प्रश्न होते. म्हणलं दादांचा थोडक्यात दोन मिनिटाचा टाईम घेऊन विचार विचारू म्हणलं.
अच्छा, बोला ना, काय काय म्हणताय बोला.
तर दादा, काही लोकांचे असे प्रश्न होते, तर सपोर्ट तर आम्ही तुम्हाला पूर्णतः करणार आहे म्हणे, परंतु आता समज काही म्हणजे गिनेचुने लोकांनी असे काही प्रश्न विचारले की आता लोकसभेला खूप पैसा लागतो, तसेच म्हणजे प खूप पैसा लागतो, तर पैसा कुठून येईन, परत प्रचारासाठी पैसा, तर असं काही प्रश्न होते. तर याच्याबाबत तुम्ही काय सांगू शकता?
मतदानाला किती पैसे लागतात मध्ये गेल्यावर?
हां, ते आहे म्हणा. म्हणजे हॅलो.
हा, बोला ना.
मतदानाला म्हणजे दादा,
म्हणजे मतदार जेव्हा मतदान करायला जातो आधार कार्ड, वोटर I D घेऊन, तेव्हा किती पैसे द्यावे लागतात त्या अधिकाऱ्यांना?
नाही, तुमचं बरोबर आहे, पण परंतु काही लोकांचं म्हणणं कसं आहे की आता सर्वच लोक सारखे नसतात. जे कोण पैसा फेकला की तिकडेच मतदान करता आपल्या खेडेगावात.
आता हे लोकांच्या मनावर आहे ना. लोकांना जर परिवर्तन हवं असेल, लोकांना जर बदल हवा असेल, काहीतरी वेगळं हवं असेल, आपल्या लेकराबाळांचा भविष्याचा विचार असेल किंवा सगळ्या गोष्टींचा आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, सगळ्या गोष्टींमध्ये बदल हवा असेल तर लोक मदत करतील.
हो ना, हो ना. हो ना, हो ना, हो ना. हां, ते तर आहे म्हणा, कारण की मला तरी वाटतं नव्वद टक्के लोकांचा पाठिंबा तुम्हालाच आहे, कारण त्या व्हिडिओच्या मार्फत मला खूप दिसून येऊ लागले. बऱ्याच जेवढ्या पण कमेंट्स आल्या दादा, हजारोच्या काही चार पाचशे कमेंट्स, हजारोच्या संख्येने कमेंट्स आल्या पूर्ण तुमच्याकडून. म्हणजे जिथं तिथं मी प्रत्येक व्हिडिओच्या खाली चेकआउट करू लागलो की फक्त सरपंच मंगेश साबळेची ट्रेंडिंगला चालू आहे, इंस्टा इंस्टाग्राम असो किंवा फेसबुक असो.
हम्म. आणि हे हेच हेच त्यांना सहन व्हायना झालंय, म्हणून कालपासून माझ्या सात आठ सहकाऱ्यांचा व्हॉट्सअप बंद पडलंय, पुन्हा इंस्टाग्राम हॅक केलंय त्यांनी, फेसबुक हॅक केलंय, हे सगळ्या गोष्टी त्यांनी सुरू केल्या.
हो ना, हो ना. आणि परंतु मी
ठीक आहे ना, आता हे दडपशाही करणार आहेत.
नाही, पण दादा तुमचा विजय निश्चित आहे, फिक्स आहे. मला तरी वाटू लागलं तर की तुम्ही चॅनल, माझा चॅनल थोडं छोटंच आहे, त्याच्यावर तुम्ही एक पोल केला, पाच हजार लोकांनी वोटिंग केली, नव्वद टक्के वोटिंग तुमच्याकडून झाले दादा. पूर्ण कमेंट्स फक्त तुम्हालाच आहे की कोणी म्हणू लागलं की आम्ही मतदान फक्त मंगेश साबळेनाच करणार. मला थोडं डाऊट म्हणजे असंच आहे जर.
हा माझा हा माझा विजय नाही, हा गोरगरीब जनतेचा, सामान्य नागरिकांचा विजय आहे.
हो ना, हो ना.
आणि त्यांच्यासाठी लढणं, त्यांच्यासाठी त्यांचा आवाज बनून त्यांचा आवाज बनून त्या ठिकाणी जाणं हे माझं भाग्य आहे. तिकडे दारू, मटण, पैसा रातोरात वाटण्याचं काम करतात, शिक्षकांना कामाला.
बरोबर.
पाळलेले पोसलेले असतात. हे भविष्य पोरांचं खराब करण्यासाठीच असतात हे लोक आणि हेच लोक जाऊन पाकिटं देतात.
माझे
ही शोकांतिका आहे आपली. त्यामुळे याच्यापासून सावध राहावं लागेल आपल्याला. मी असं काही करू नका. नक्कीच तशी माझी ऐपत नाही आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, काही प्रतिष्ठा वगैरे नाही आहे, पण जनतेचा आवाज आहे, जनतेची भावना आहे की आपण साबळेला पुढं करावं, साबळेच्या रूपाने आपल्याला आवाज भेटते, तर म्हणून मी सगळ्या गोष्टी करतोय.
नाही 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 नाही. ओके, नक्कीच नक्कीच दादा. तुम्हाला जालना जिल्ह्यातूनच नाही दादा, लगे मी जर कधी विचार केला, मी जा मागील आठ दहा दिवसापासून तुमच्या म्हणजे आठ दहा दिवसापासून म्हणल्यापेक्षा मागील एका महिन्यापासून तुमच्या समज पूर्ण सोशल मीडियावर तुमचे व्हिडिओ पाहू लागलो. तुम्हाला जालना जिल्ह्यातून नव्हे तर आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून मला खूप अप्रतिम असा प्रतिसाद लोक देऊ लागले. कोणी म्हणतं आम्ही नाशिक जिल्ह्याचे, मग आमचा पूर्ण सपोर्ट मंगेशदादा साबळेंनाचे. लोकांना ते तिकडले लोक म्हणजे प्रतिक्रिया करू लागले की मंगेशदादा साबळेंना त्यांना सपोर्ट करा म्हणून.
Yes yes, thank you thank you.
Okay, खूप म्हणजे बरेच आपले ऑडियन्स आहे, बरेच म्हणजे व्हिडिओ आपल्या ट्रेंडिंगला जर कधी तुम्ही पाहिलाच ना आपला इंस्टाग्रामला व्हिडिओ पन्नास.
करा, मदत करा आणि आपण तारीख ठरवणार आहोत फॉर्म भरण्याची, तेव्हा आपण आव्हान करू सगळे मिळून.
ओके ओके दादा, नक्कीच.
रस्त्यावर जेवढी जनता येईल तेच आपली संपत्ती राहील.
ओके, खूप लाखोच्या संख्येने तुमच्या मागे येईन दादा, त्यांचा काहीच अडचण नाही.
हा, चालेल, thank you thank you.
hello, इकडं कोपाडाचा डावरा कधी होणार दादा तुमचा इकडं?
चालतंय. आलो की सांगतो दादा, एक उद्या किंवा परवा येईल. आज बदनापूरला आहोत.
हो का? नाही, हे मी दुसऱ्या नंबरवरून हा तुमचा थोडक्यात मी व्हिडिओ रेकॉर्ड केला, मी दुसऱ्या नंबरवरून फोन केला. माझा मोबाईल म्हणजे कॅमेरा म्हणून एक रेकॉर्डिंगला ट्रायपॉडला लागलेला आहे, म्हणून ते माझा नंबर तो सत्त्याण्णवचा बघा जर कधी तुम्हाला लक्षात असेल तर.
चालेल. यस यस, करतो फोन. ओके.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, जसे की आपण बघितलं की मी आदरणीय सरपंच मंगेशदादा साबळे यांना कॉल केला. कॉलच्या माध्यमातून जेवढे पण शेतकरी मित्रांचे बरेच त्यांच्या ऑडियन्सचे प्रश्न होते ते प्रश्न त्यांना विचारण्याचे काम केले. खूपच चांगल्या प्रेमळ भावनेने त्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली. खूपच चांगला माणूस आहे, खूप चांगला नेतृत्वदार माणूस आहे, खूपच चांगले म्हणजे प्रगतीपथावर गेलेला माणूस आहे असं म्हणून मी त्यांना संबोधित करू शकतो किंवा आपण पण त्यांना म्हणू शकता. मी असं म्हणत नाही की मी दुसऱ्यांचा विरोध करू लागलो दुसऱ्या पार्टीच्या लोकांचा, परंतु आपला चांगला माणूस आपल्याला भेटू लागला म्हणून म्हणतो की खूप चांगला माणूस आहे. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या channel Yogesh Pable two point zero subscribe नक्की करा. तर धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जवान, जय किसान. मित्रांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.